पुण्यात गाजलेल्या Hagwane प्रकरणानंतर फॉर्च्युनर या गाडीकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोनच बदलल्याचं पाहायला मिळतंय. वैष्णवीच्या लग्नात वैष्णवीच्या वडिलांनी Hagwane कुटुंबियांना फॉर्च्युनर गाडी भेट दिली होती. त्यामुळे फॉर्च्युनर गाडी असलेल्या प्रत्येकाकडे आता संशयाने पाहिले जाते. यावरून सोलापुरातील एका फॉर्च्युनर गाडीच्या मालकाने त्याच्या गाडीच्या पाठीमागे एक मेसेज लिहिला. या गाडीचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी आपल्या फॉर्च्युनर गाडीच्या पाठीमागे लिहिलेल्या मजकुरामुळे सध्या सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगली आहे. फॉर्च्युनर ही महागडी आणि प्रतिष्ठेची समजली जाणारी गाडी सध्या काहीशा वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. काही दिवसापूर्वी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना मिळालेल्या फॉर्च्युनर गाडीवर आरोप प्रत्यारोप झाले. त्यातच Hagwane कुटुंबियांच्या गाडीच्या प्रकरणामुळे साऱ्यांचे लक्ष वेधले. यामुळेच फॉर्च्युनर गाडी पाहिली की लोक वेगवेगळे अर्थ काढू लागलेत. सर्व बडे पुढारी आणि राजकीय मंडळीकडे दिसणारी फॉर्च्युनर Hagwane यांच्या प्रकरणानंतर फारच चर्चेत आली. त्यातच ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना दिलेल्या फॉर्च्युनरवरही बरीच उलटसुलट चर्चा झाल्याचे गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे. करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी मात्र आपल्या फॉर्च्युनरच्या गाडीवर वेगळाच मजकूर लिहिला आहे. गाडीवर असे लिहिले आहे की, अशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केले मला Hagwane यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा, Hagwane कुटुंबामुळे नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतले, पण हगवणेमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी दूध धुतले, असा त्यांनी गाडीवर लिहिलेला मजकूर सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. वैष्णवी Hagwane प्रकरणात अनिल कसपटे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना म्हटले की, फॉर्च्युनर देण्याअगोदर मी MG Hector ही गाडी बुक केली होती. त्यांनी वादावादी केली, मला फॉर्च्युनर दिली नाही तर मी त्यांची हेक्टर पेटवून देईल असं त्यांना सांगण्यात आले. गाडी दिली नाही तर लग्न मोडील अशी धमकीही त्यांनी दिली होती. चांदीच्या ताटाची सोन्याची मागणी केली होती. या प्रकरणामुळे हुंड्याच्या रूपात सोने, नाणी आणि रोख रक्कम दिल्याने समाजातील रूढी परंपरा पुन्हा एकदा प्रकाशझोतात आलेल्या आहेत. परिणामी अशा प्रथांना आळा घालण्याचीही मागणी आता सोशल मीडियावर सध्या जोर धरू लागली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा.